पावडरचे दूध आरोग्याला हानिकारक का? अनेकदा असा प्रश्न निर्माण होतो की दरवेळेला दूधच चांगल्या दर्जाचं मिळतं असं नाही, मग पिशवीतलं दूध का? ग्रामीण भागातून येणारं गाईचं ओरिजिनल दूध का? आणि याही पलीकडं मग कधीकधी रिस्क नको म्हणून प्रवासामध्ये लहान बाळासाठी आई दूध पावडर घेते आणि त्यापासून दूध बनवते. पण मुलाला हा फॉर्म्युला किंवा दूध पावडर आहारात देणं योग्य आहे का, याचा विचार करता पुढील गोष्टी समोर आलेल्या आहेत. त्यामध्ये दुधाच्या फॉर्म्युल्यामध्ये नमुन्यामध्ये पॉलिफ्लोरो अल्काइली म्हणजे PFA आढळून आले, तर एका नमुन्यात अगदी बिस्फेनॉल ए, BPA आणि एक्रिलॅमाइड यांची उपस्थिती दिसून आली. त्यानंतर या दुधाच्या वापरावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. म्हणजे अर्थात अमेरिकन अकॅडमी ऑफ पिडियाट्रिक्स यामते या दुधामुळे मुलांमध्ये अनेक गंभीर आजार होऊ शकतात. 6 महिने वय असणाऱ्या मुलांना फक्त आईचे दूध पाजावे. ग्राहक अहवालाद्वारे तपासलेल्या 41पैकी 34 फॉर्म्युला दुधाच्या नमुन्यामध्ये सीसे आढळले आहे. चाचणी केलेल्या कोणत्याही नमुन्यामध्ये शिशाची पातळी प्रमाणापेक्षा जास्त नसली तरी अगदी लहान प्रमाणात देखील ती धोकादायक असते. त्याचवेळी हे दूध बनवणाऱ्या कंपन्यांचे म्हणणे असे आहे की हे घटक आणि रसायने मिसळलेली नाहीत, ती वातावरणात आधीपासूनच असतात आणि तेथून ती पदार्थात प्रवेश करतात. त्यासाठी सुरक्षित पर्याय जर कुठला असेल तर तो म्हणजे डॉक्टर जन्मानंतर पहिल्या 6 महिन्यासाठी फक्त आईच्या दुधाची शिफारस करतात, कारण ते सर्व आवश्यक पोषक तत्वाने समृद्ध असते. मात्र मुलांना आईचे दूध देणे शक्य नसल्यास सेंद्रिय आणि प्रमाणित फॉर्म्युल्याला वापरून दूध देता येते. तथापि त्यात हानिकारक रसायन नसल्याची खात्री करण्यासाठी लेबल काळजीपूर्वक वाचा. मूल 1 वर्षाचे झाल्यावर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार ताजे आणि शुद्ध दूध द्या. त्यामध्ये काय परिणाम होऊ शकतात जर बघितलं तर पहिलं आहे, पावडर दुधाचे सेवन केल्यामुळे मुलांच्या मेंदू आणि मानसिक आरोग्याच्या वाढीमध्ये समस्या उद्भवू शकतात. वातविकार, डायरिया, बद्धकोष्ठता यासारख्या पचनाच्या समस्या वाढतात. आणि दुसरा परिणाम आहे, या दुधामुळे मुलांच्या मूत्रपिंड आणि यकृतावर परिणाम होतो. ती वारंवार आजारी पडतात. हाडे कमकुवत होणे आणि वाढ मंद होणे यासाठी सुद्धा हे धोके यामध्ये येऊ शकतात. म्हणून पावडरचे दूध नको रे बाबा हे म्हणणं अत्यंत योग्य राहील.